मंगरूळ मराठवाड्यातील एक शांत, शेतकरी बहुल गाव, जिथे श्रद्धाळू आणि साधे लोक आपले आयुष्य जगत होते. पण एका रात्रीच्या घटनेने हे संपूर्ण गाव हादरले. रात्रीच्या काळोखात एकामागून एक अशा सतरा घरांवर दरोडा पडला. काळ्या मास्कमध्ये आलेल्या लोकांनी गावाचे नशीबच बदलून टाकले. शांततेपूर्वीचे वादळ. या गावात कोणतीही राजकीय भांडणे नव्हती, पोलिसांची फारशी गरज भासत नव्हती. काही लोकांना सोन्याची आवड होती, तर काहींनी शेतीतून कमावलेल्या पैशातून घरात मौल्यवान वस्तू जमा केल्या होत्या. पाच मार्च रोजी गावात हळदी कुंकूचा कार्यक्रम होता आणि संध्याकाळपर्यंत बायकांची लगबग सुरू होती. काही महिन्यांपूर्वीच गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते, पण त्या दिवशी ते सगळे एकाच वेळी बंद पडले. कोणी म्हणाले की लाईट गेली होती, तर कोणी म्हणाले की कोणीतरी मुद्दाम वायर कापली होती. त्या रात्रीचे भयावह वास्तव. रात्री रात्रीचा एक वाजून पंधरा मिनिटे वाजता पहिले घर हरिदास देशमुख यांचे फोडण्यात आले. तीन ते चार काळ्या कपड्यातील लोक, चेहऱ्यावर मास्क, हातात बंदुका आणि काहींच्या हातात कटर मशीन होती. घरात शिरताच त्यांनी लोकांना मारहाण केली, त्यांच्या डोक्यावर बंदुका लावल्या. सोने, रोकड, मोबाईल आणि कागदपत्रे असे सर्व काही त्यांनी लुटले. त्यानंतर एकामागून एक अशा एकूण सतरा घरांवर दरोडा पडला. ज्या लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या वाट्याला मृत्यू आला. एका तासात बारा लोकांचा मृत्यू झाला. त्यात दोन महिला, एक मुलगा आणि नऊ पुरुषांचा समावेश होता. पोलिसांच्या नजरेखालून सकाळी गावात आरडाओरड सुरू झाली. सर्व घरांमध्ये हाहाकार उडाला होता. बुटांचे ठसे, उलटंपालट फर्निचर आणि काही घरांमध्ये रक्ताचे डाग दिसत होते. पोलिसांची जीप सकाळी आठ वाजता गावात पोहोचली. परंतु प्रश्न असा होता, सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते. कोणताही पुरावा, क्लू नव्हता. महाराष्ट्र पोलिसांच्या क्राईम ब्रांचची टीम बोलावण्यात आली. पन्नास कोटींची लूट. जेव्हा सर्व घरांची तपासणी करण्यात आली तेव्हा लुटीची यादी समोर आली. सोनं चांदी अंदाजे पंचवीस कोटी, रोकड अठरा कोटी, मौल्यवान घड्याळे, मोबाईल, डायमंड सेट्स, लॅपटॉप्स सात कोटी. एकूण अंदाजे नुकसान पन्नास कोटी रुपयांचे होते. हे साधेसुधे दरोडेखोरांचे टोळके नव्हते, हे एक व्यवस्थित नियोजित ऑपरेशन होते. एका मुलाच्या संशयास्पद गोष्टी. गावातील एका मुलाने, निखिल देशमुख, वय अठरा, सांगितले की त्याने रात्री काळ्या रंगाची बोलेरो गाडी गावात घुटमळताना पाहिली होती. त्याने आपला मोबाईल आवाज बंद करून खिडकीतून हे पाहिले. त्याला वाटले की चोरी होईल म्हणून तो गप्प राहिला. पोलिसांनी त्या माहितीवरून सीमा भागातील सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. बाहेरचा सूत्रधार. फुटेजमध्ये एक बोलेरो गाडी, त्यानंतर इनोव्हा आणि एक मोठा ट्रक दिसत होता. गाड्यांचे नंबर बनावट होते, पण ट्रकचा एक नंबर चुकून तसाच राहिला होता आणि तेथून पोलीस सातारा जिल्ह्यातील एका गिरोहापर्यंत पोहोचले. गिरोहाचा प्रमुख मलिक खान याने गावातील एका बँक मॅनेजरच्या मदतीने घरगुती मालमत्तेची यादी मिळवली होती. स्थानिक विश्वासघात. पोलिसांच्या तपासातून हेही निष्पन्न झाले की गावातील एका वीज विभागाच्या कर्मचाऱ्याने सीसीटीव्ही बंद करण्यासाठी वायर कापली होती.
त्याला यासाठी पंधरा लाख रुपये देण्यात आले होते. त्याचबरोबर एका मोठ्या सोनाराने चोरीपूर्वी मोठ्या ऑर्डर घेतल्या होत्या, तोही संशयाच्या भोवऱ्यात सापडला. शेवटचा सापळा. पोलिसांनी एक नकली सोने वाहतूक करणारा ट्रक तयार केला. त्यात जीपीएस, वायरलेस उपकरणे आणि त्यांच्या खात्यातील ड्रायव्हर होता. मार्च पंचवीस रोजी हा ट्रक पुणे मुंबई महामार्गावरून जात असताना त्याच टोळीने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. क्राईम ब्रांचने आधीच सापळा लावला होता. गोळीबार झाला. तीन आरोपी जागीच ठार झाले आणि सात जणांना अटक करण्यात आली. मलिक खान मात्र पळून गेला. आजचा दिवस. आजही मंगरूळ गाव त्या रात्रीच्या आठवणीने हादरलेले आहे. गावात आता प्रत्येक घरात सीसीटीव्ही आहे. रात्रीच्या वेळी सशस्त्र होमगार्ड तैनात आहेत. गावाने एक स्मृतिस्तंभ उभारला आहे त्या बारा निष्पाप जीवांच्या आठवणीसाठी. मलिक खान अजूनही फरार आहे. कदाचित तो परत येईल, कदाचित तोच पुन्हा नवे गाव निवडेल. पण मंगरूळ आता सावध आहे. शांततेच्या आड असलेले अंधाराचे गूढ उघडले गेले आहे.